हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा गुरुवार आणि आज आज मी काय भाजी करणार आहे ती शेअर करणार आहे. तर काल काय मी ब्लॉग केलाच नव्हता, म्हणलं चला आज ब्लॉगला सुरुवात करू. आणि वरण भात करून घेतलाय आणि आज करणार आहे शिमला मिर्च आणि बटाटा, बटाटा असा मिक्स भाजी करणार आहे. तर म्हणलं चला रेसिपी पण शेअर करू आपले. मी माझ्या पद्धतीने कशा भाज्या करत असते ते शेअर करत असते. आणि ब्लॉगला पण म्हणलं आज ब्लॉग सकाळी सुरुवात केलीच नव्हती, तर आता ब्लॉगला पण सुरुवात केलेली आहे. आणि आता वरण भात करून घेतला आणि पीठ पण मळून ठेवलेले, चपाती पण करायची. आज उशीर झाला स्वयंपाकाला, घर वगैरे आवरून घेतलं, किचन सगळं स्वच्छ करून घेतला. रात्रीचे भांडे होते जास्त, त्यामुळं आज जरा उशीरच झाला. आणि डब्बा वगैरे काय करायचा नसतो. तर इथं मी तर हे काल ना मिशोवरून पार्सल पण आलं होतं. तर आईस्क्रीमच्या अशा एकशे एकोणसत्तर रुपयामध्ये ह्या अशा वाट्या मागवल्या होत्या. तर ह्या अशा वाट्या आहेत, एक किती बारा वाट्या म्हणजे हे तिथेच आहेत, पण छान आहे अशी क्वालिटी पण चांगली, एवढी पण अशी काय हलकी नाही आहे. तर छान असे आईस्क्रीम वगैरे आता उन्हाळ्यात. आणि मला आईस्क्रीम पण घरी करायचं एकदा, मी एकदा पण असं आईस्क्रीम केलं नाही, तर घरी मी आईस्क्रीम करणार आहे. तर बघणार आहे यूट्यूबवरतीच कशी कशाचं आईस्क्रीम बनतं, आणि नाहीतर मग रेडीमेड पण भेटतं ते मिक्स वगैरे, ते पण काय असा आणून करणार आहे आईस्क्रीमचे, काचाचे नाही प्लॅस्टिकचेच आहे. तर आता मी भाजी करते आणि रेसिपी पण शेअर करते. तर मी वरण भात करून ठेवलं होतं, साधं सिंपल जसं वरण करून घेतलं होतं. आणि इथं मी कढई तापण्यासाठी ठेवली होती आणि लगेच शेंगदाणे पण भाजण्यासाठी टाकले होते. म्हणलं शेंगदाणे पण भाजून घेऊ. तोपर्यंत इकडं मी शिमला मिर्च आणि थोडीशी भेंडी पण होती, म्हणलं भेंडीची पण भाजी करू, कारण पावशेर आणली होती अगोदर, थोडीशी केली होती माझ्या बारक्या मुला मोठ्या मुलाला पटकन थोडीच अशी करून दिली होती आणि थोडी शिल्लक राहिली होती. म्हणलं आज भेंडी पण करून ठेवू करून घेऊ. त्यासाठी तर मी भाज्या काढून घेतल्या आहेत अगोदर तर. आणि भाज्या कट करण्याच्या अगोदर मी इथं एक टोपमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर इथं शिमला मिरची पण कट करून घेते. तर उशीर झाला होता, म्हणलं पटकन स्वयंपाक असा करून घेऊ. आणि छान पण होती शिमला मिरची, बटाटा, फ्लावर पण ह्याच्यामध्ये टाकला की मिक्स अशा भाज्यां भाज्यांची पण भाजी छान होती. तर पण इथं माझ्याकडं फ्लावर नव्हता, त्यामुळे मी बटाटा आणि शिमला मिरची इतकंच घेतलं होतं आणि भेंडी वेगळी करणार होते. तर शिमला मिरची कट करून घेतली आणि बटाटा पण इथं मी कट करण्यासाठी घेतलेला आहे. त्याचा मोठा असं बटाटा पण कट करून घेतला आहे. आणि बटाटा शिमला मिरची कट करून ठेवली.
त्यानंतर इथं भेंडी पण स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. काट्यासारखं असतं भेंडीला पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन पाण्याने भेंडी पण. आणि थोडीच होती भेंडी, म्हणलं भेंडी पण लगेच कट करून घेऊ. तर जे कट करून घ्यायचं होतं सगळं भाजीची तयारी, तर इथं मी सगळी भाजीची तयारी करून घेतली होती. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर नीट करून स्वच्छ धुवून कट करून ठेवली होती आणि भाज्या पण इथं कट करून घेतल्या आहेत. आणि लगेच पोळपाट पण स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. तर मी भाज्या वगैरे पोळपाटवरतीच अशा कट करत असते. आणि लगेच आता इथं भाजी पण करून घेऊ म्हणलं आणि नंतर चपाती करून घेऊ. तर शेंगदाणे पण भाजले होते, बारीक गॅसवरतीच भाजून ठेवले होते. आता भाजीसाठी तर मी दोन पळी तेल असं घेतलं होतं. तर भाजी छान झाली होती शिमला मिर्च आणि बटाटाची. तर अगोदर मी त्याच्यामध्ये जिरं मोहरी पण टाकलं नाही, कांदा टोमॅटोच टाकलेला आहे. तर मी काय अशा भाज्यांना जिरी मोहरी नाही वापरत, डायरेक्ट म्हणजे असं कांदा आणि टोमॅटोच टाकत असते. तर भाज्या कट करून घेतलेल्या आहे भेंडी वगैरे आणि तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो परतण्यासाठी ठेवलेला आहे. कढीपत्ता अगोदर टाकायचा होता पण राहिला, नंतर टाकलेला आहे. तर पीठ पण छान असं मळून ठेवलं होतं. आणि त्यानंतर इथं मी शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर वाटण करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर मी शेंगदाण्याचं कूट वगैरे करून ठेवत नाही, भाजी करण्याच्या वेळेसच जितकी भाजी करायची तितके असे शेंगदाणे वगैरे घेऊन भाजून कूट करून घेत असते. तर कढीपत्ता पण टाकला आणि आता इथं बटाटा, शिमला मिर्च, शेंगदाणे, लसूण, कोथिंबीरचं वाटण, मीठ आणि आपली हळद आणि घरची चटणी बस इतकं टाकलं आहे. आता हे सगळं एकत्र छान मिक्स करून घेतलेलं आहे. शिम आणि थोडासा मी पाण्याचा शितोडा दे देणं दिलेला आहे इथं. तर आता ही भाजी अशीच वाफाळण्यासाठी ठेवते बारीक गॅसवरती आणि थोडासा पाण्याचा शितोडा देऊन हे तर प्लेट पण झाकून ठेवलेली आहे. आणि म्हणलं आता हे लगेच फक्त भाज्या वगैरे कट करण्यासाठी वापरले होते भांडे, तर स्वच्छ धुवून असे ठेवलेले आहेत, घासले नाहीत, फक्त धुवून ठेवले. आणखी कामाला येतातच, त्यामुळं म्हणलं धुवून ठेवू, असं ठेवलं की राहतात, त्यामुळं भांडे पण मग जास्त पडतात. त्यामुळे इथं लगेच हे पण स्वच्छ धुवून घेतलं आणि लगेच जागेवर ठेवलं, म्हणजे मांडणीवर ठेवून दिलेलं आहे. आणि आता भाजी करून झालेली, म्हणलं लगेच चपाती पण करून घेऊ. तर माझ्याकडून थोडंसं पीठ पातळ झालं होतं, तर आज मला दळण पण करायचं होतं, दोन्ही गहू आणि ज्वारीचं पण दळण करून घ्यायचं होतं. तर पीठ माझं संपलं होतं, मग जितकं होतं तितकं आता मी तर मळून घेतलेलं होतं, पण पीठ माझ्याकडून आज झालं होतं पातळ. तर माझ्याकडून पातळ पीठ झालं की चपाती व्यवस्थित लाटता येत नाही मला, अशी गोल होत नाही, मग वाकडी म्हणजे थोडीशी हे होती. त्यामुळं माझं मी पीठ कधी पण मळताना घट्टसर असं पीठ मळत असते, पण थोडंसं पातळ झालं होतं, पण पटकन अशा चपाती मी लाटून घेतलेल्या आहेत. तर जास्त पीठ मळून ठेवलं होतं, म्हणलं संध्याकाळी पण थोडंसं होईल. तर इथं मी सात आठच चपाती अशा करून घेतल्या होत्या. म्हणलं भात वरण पण आहे तर बास होतं तितक्या पण चपाती, त्यामुळं सात ते आठ तिथं चपाती करून घेतली. आणि चपाती अशी छान तीन घडीची करून घेतलेली होती. तवा पण छान तापला होता, तव्यावरती अगोदर तेल टाकून इथं आता चपात्या पण सगळ्या मी करून घेते. तर इथं भाजी पण छान झालेली होती, भाजी करून झाली आणि चपाती पण करत होते. तर टायमिंग मला वाटतं एक एक दीड झालं वाजले असतील. आणि इथं माझ्या बारक्या मुलाला अगोदर तर जेवण वाढलं होतं, म्हणलं त्याला वाढू आपण. तर दीड एक झाला, दीड टाईम दीड वाजले असतील, मग त्याला पण मी इथं जेवण दिलं. आणि बाकीचं शिल्लक पीठ होतं ते असंच झाकून ठेवलेलं आहे, म्हणलं बघू नंतर संध्याकाळी करता येईल. आणि आता पुरत्या बाद झाल्या होत्या चपात्या पण. आणि त्यानंतर चपाती करून घेतली लगेच. मग म्हणलं पोळपाट पण स्वच्छ धुवून घेऊ. तर इथं मी पोळपाट आणि बेलणं स्वच्छ घासून धुवून घेतलेलं आहे. परत भांडे मग जास्त पडतील, मग असंच ठेवलं की इथं कंटाळा केला की मग आपल्यालाच मग जास्त भांडे पडतात, त्यामुळे मी इथं लगेच स्वच्छ धुवून घेतलेले. कधी कधी राहतात भांडे पण आपल्याला थोडंसं हे झालं कणकणी आल्यासारखं वाटलं तर राहतात, पण असलं हाताखाली पटकन करून घेतलं की मग आपल्याला सोपं पडतं. त्यामुळं म्हणलं लगेच स्वच्छ धुवून घेऊ. पोळपाट बेलणं पण इथं मी स्वच्छ धुवून लगेच ठेवलेलं आहे. आणि चपाती पण करून झाली. आता थोडीशी भेंडीची भाजी करणार होते, माझ्या मोठ्या मुलाला भेंडी आवडती, तर त्यामुळं म्हणलं लगेच तव्यामध्येच भेंडी करून घेऊ. तर तवा जास्त तापलेला होता, त्यामुळे भेंडी टाकलेली की लगेच असं अंगावरती उड उडत होतं, त्यामुळे मी असं लांबूनच भेंडी टाकली. तेल छान तापलेलंच होतं कारण तवा गरमच होता चपातीचा, त्यामुळं भेंडी टाकल्यानंतर मी इथं थोडंसं मीठ टाकून प्लेट झा टाक प्लेट झाकून एक दोन तीन मिनटं एक वाफ काढून घेतली. त्यानंतर त्यामध्ये मी इथं टाकलेले शेंगदाणे, लसूण, कोथिंबीरचं वाटण, घरची चटणी, हळद बस. आणि थोडंसं तेल शिल्लक राहिलं होतं चपाती करण्यासाठी घेतलं होतं ते ते पण थोडंसं टाकलं. आणि इथं मी थोडासा पाण्याचा शिताडा दिलेला आहे, तर ते क्लिप झाली नाही माझ्याकडून, तर थोडं दोन मग हे झाकून ठेवलं पाण्याचा शिताडा देऊन. तर इथं छान अशी भेंडी पण झाली होती आणि म्हणलं लगेच प्लेटीत काढून घेऊ. तर इथं मी भेंडी पण प्लेटीत काढून घेतलेली. तर छान अशी भेंडीची भाजी पण इथं करून झाली होती आणि गॅस पण मी बंद करून घेतला.
तर इथं मी छान अशी भेंडीची भाजी करून घेतली आणि मी दोन वाजेपर्यंत जेवण करून घेतलं. मुलाने पण जेवण केलं. मिस्टर तीन वाजता जेवण करण्यासाठी आले होते. तर आजच्या जेवणामध्ये छान अशी भेंडीची भाजी आणि शिमला मिर्च बटाट्याची भाजी आणि मुगाच्या डाळीचं वरण आणि भात, चपाती असं करून घेतलं होतं. सगळ्यांचे जेवण वगैरे झाले आणि थोडा वेळ बसले होते मी. त्यानंतर हा टायमिंग आहे साडेचार पावणे पाच. भरपूर वारं पण सुटलं होतं आणि विजा पण कडकडत होत्या अशा, आणि पाऊस पण थोडासा झाला होता. तर सा पावणे सात सात वाजता जरा पाऊस झाला. ह्या टायमात थोडा थोडासाच पाऊस झाला होता. आणि आज जरा पहिला पाऊस म्हणजे एप्रिल महिना सुरूच झाला आहे, तर लगेच पाऊस पण आजचा आला होता इथं भरपूर म्हणजे असा. आणि त्यानंतर मी इथं मुलासाठी चोकस पण असे गरम दूध गरम करून त्याला दिलं होतं. चोकस त्याला आवडतं, तर हे मागतो तर देत असते. मोठा मुलगा असं काही बिस्किट दूध चोकस असं काही खात नाही आता, पण बारका मुलगा अजून मागतो, तर त्यासाठी मी इथं चोकोस आणि दूध दिलं आहे आणि म्हणलं चला आपण पण चहा करून पिऊ. आणि हा टायमिंग आहे, पाच वाजले असतील. आता अंधार पडल्यासारखं वाटतंय पण जास्त टाईम झाला नव्हता, पाच वाजले होते. तर पाच वाजता इथं मी त्याला नाश्त्याला दूध चोकोस असं दिलं आणि मला भांडे पण थोडेसे घासायचे होते आणि इथं माझ्यासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी पण चहा ठेवला होता. दुपारी जेवण करायला आले होते तीन वाजता, मग आता जाणार होते, मग त्यांच्यासाठी इथं मी चहा केला होता. तर इथं माझ्या मी चहा वगैरे करून घेत पिऊन घेतला, थोडंसं बसले आणि मग भांडे वगैरे घासून घेतले सगळे, किचन पुसून घेतला सगळा, स्वच्छ करून घेतला. इथं काही ती क्लिप घेतली नाही मी किचन वगैरे क्लीन करताना, भांडे पण घासून घेतले आणि म्हणलं भांडे पण लगेच मांडणीला लावू, मग तसेच दिसतात त्यामुळं. आणि इथं मी किचन स्वच्छ करून झाला, भांडे पण मांडणीला लावून घेतले. आणि आता स्वयंपाकाची पण संध्याकाळची तयारी करायची होती, त्या अगोदर म्हणलं घरामध्ये पण आपण थोडंसं दिवाबत्ती पण करून घेऊ. तर पावणे सात सातचा टायमिंगमध्ये मी स आज सकाळी काय हे असं बांबू ट्री आहे माझ्याकडं घरामध्ये, तर ते मला काही स्वच्छ करायण्यासाठी जमलंच नव्हतं, म्हणलं आता संध्याकाळचंच करून घेऊ. तर हे स्वच्छ करून घेतलं आणि हे त्यामधले खडे होते असे ते पण स्वच्छ धुवून घेतले आणि तो ते पॉट पण स्वच्छ असा साबणाने घासून धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये स्वच्छ असं पाणी भरून झाड पण असं धुवून घेऊन ठेवलेले आहे. तर दोन्ही इथं मी पॉट असे स्वच्छ करून ठेवले आहे. आणि म्हणलं आता दिवाबत्ती करायच्या अगोदर इथं मी हे पण करून घेतलं सगळं स्वच्छ आणि त्यानंतर हे दिवा लावायचं होतं, तर हे पण स्वच्छ करून घेऊन घरामध्ये दिवा वगैरे लावून घेतला सात वाजेपर्यंत. आणि आता इथं मी पुढं काही ब्लॉग केला नाही, मला एडिटिंग पण करायची होती, म्हणलं आता हे करू एडिटिंग पण, आजचाच ब्लॉग होता हा त्यामुळं. तर आजचा माझा रुटीन शेअर केलेला आहे. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.